परभणीतील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीला धुळ्यात श्रद्धांजली वाहून आंबेडकरी पक्ष संघटनांनी पोलिसी अत्याचाराचा केला तीव्र निषेध. परभणीतील दाखल गुन्हे मागे घेण्याच्या मागणीसाठी National Dalit Movement for Justice संघटनेची धुळ्यात निदर्शने. आमदार जयकुमार रावल कॅबिनेट मंत्री झाल्याबद्दल धुळ्यात भाजपाच्या वतीने आनंदोत्सव साजरा. आणि भाजपा नेते किरीट सोमय्या यांची खासगी dhule दौऱ्यात माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी घेतली सदिच्छा भेट. राज्यातील परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर आंबेडकरी पक्ष संघटनांनी रस्त्यावर उतरून आंदोलने केली. या आंदोलनात अनेक भीमसैनिकांना अटक करण्यात आली. तसेच police प्रशासनाने परभणीत कोम्बिंग ऑपरेशन राबवून दलित समाजातील तरुणांना तसेच महिलांना देखील मोठ्या प्रमाणावर अटक सत्र सुरू केलं. अटक करताना आणि त्यानंतर देखील police कस्टडीत पोलिसांकडून आंदोलकांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीत कस्टडीतील विधी शाखेचा विद्यार्थी असलेला तरुण सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. त्यामुळे police प्रशासनाविरोधात आंबेडकरी जनतेमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली. या घटनेचे पडसाद dhule जिल्ह्यातही उमटले. संतप्त आंबेडकरी पक्ष संघटनांचे पदाधिकारी आणि भीमसैनिकांनी dhule शहर police स्टेशनसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी एकत्र जमून सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी police प्रशासन आणि राज्य सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करून आंदोलन करण्यात आलं. आंदोलनातून विविध मागण्या करण्यात आल्या. संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटक आरोपीचे मास्टरमाइंड अटक झाले पाहिजेत. दंगलीच्या नावाखाली निरपराध आंदोलक आंबेडकरी महिला विद्यार्थ्यांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. तात्काळ अटकसत्र थांबवावं. दलित वस्ती भीमनगर, प्रियदर्शिनी नगर, परभणी येथील बेकायदेशीर कोम्बिंग थांबवावी. कोम्बिंगची चौकशी करून जखमी समाज बांधवांचे स्टेटमेंट घेऊन अमानुष अत्याचार करणाऱ्या police अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करावी. दलित वस्तीत घुसून रिक्षा, मोटारसायकल फोडताना पोलिसांचा व्हिडिओ viral होतोय, त्याची चौकशी करून संबंधितांवर कार्यवाही करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून 100 मीटर अंतरावरील सर्व व्यवसाय बंद करावेत. परभणी व्यापारी महासंघाने दलित समाजावर कार्यवाही करण्याची केलेली मागणी एक प्रकारे ॲट्रॉसिटीच आहे. आम्ही व्यापार सुरू करणार नाहीत म्हणणाऱ्या सर्वांचे शॉप ॲक्ट लायसन्स रद्द करावेत. परभणी शहरात व्यावसायिक बहिष्कार टाकण्याचा प्रकार हा राजकीय आहे. व्यापाऱ्यांना फूस लावून सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची चौकशी करावी. जिल्हाधिकारी आणि police अधीक्षकांनी बौद्ध वस्तीमध्ये शांतता बैठक घेऊन भयभीत समाजाला विश्वास निर्माण करावा.
बेरोजगार आणि शिक्षण घेणारे तरुण कोम्बिंगच्या भीतीने आजूबाजूला लपून बसले आहेत. ते मानसिक तणावात आहेत. त्यांनी जीवाचं बरेवाईट करू नये. त्यांना त्यांचा रोजगार, शिक्षण करता यावं. त्यांना टार्गेट करू नये. परभणी सोडून गेलेल्या सर्वांना परत येण्याचं आवाहन प्रशासनाने करावं. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा police मारहाणीत मृत्यू झाला असून संबंधित police अधिकारी, आरोग्य तपासणी अधिकारी आणि जेलरवर खुनाचा गुन्हा दाखल करावा. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं. अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करावी व अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कार्यवाही करावी. परभणी गुन्हे शाखेतील police निरीक्षक अशोक घोरबांड यांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावं, अशा मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात ज्येष्ठ दलित नेते शशिकांत वाघ, हरिश्चंद्र लोंढे, दिलीपप्पा साळवे, आनंद लोंढे, प्रभाकर जाधव, कल्याण गरुड, रत्नशील सोनवणे, गौतम गायकवाड, राजूबाबा शिरसाट, मुकेश खरात, आनंद सैंदाने, सागर मोहिते, विशाल महाले, राकेश अहिरे, सिद्धांत बागुल, शरद वेंदे, संदीप बोरसे, सचिन बागुल, संजय बैसाने, किरण गायकवाड, मणिबाबा खैरनार, राहुल वाघ, संजय चव्हाण, राजाभाऊ उमाळे, संजय अहिरे, दिलीप अहिरे, अशोक करंजे, सिद्धार्थ वाघ, प्रवीण गवळी, आकाश एलेकर, पद्माकर सोनवणे, आकाश घोडे, रोशन केदार, आकाश बागुल, उत्तम झनके, आकाश बाविस्कर तसेच महिला भीमसैनिक अनिता सोनवणे, पूजा चव्हाण, सोनल पगारे यांच्यासह भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पोलिसी अत्याचाराचा आंदोलकांनी तीव्र निषेध व्यक्त केला.
परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेलं जे संविधानाची जी प्रत होती दगडी याच्यामध्ये, तर ती एक माथे फिरू हरामखोर जातीवाद्यांनी तोडफोड केली. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला मेहरबानी दाखवत ॲडमिट केले आणि त्याच्यासोबत जे काही लोक होते त्यांच्यावर काही कारवाई केली नाही. परंतु ज्या आंबेडकरी समाजाने शांततेच्या मार्गाने परभणी बंदचं आंदोलन पुकारलं होतं, तर त्या याच्यामध्ये ते चिरडून काढण्यासाठी आंबेडकरी समुदायाच्या तरुणांवर, महिला भगिनींवर अमानुष अत्याचार केला, त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली, गल्लीत जाऊन आमच्या वस्तींमध्ये अत्यंत जातीवादी पद्धतीने हे केलं गेलं. याच्यावर पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार आहे. त्याच्यानंतर शांततेच्या मार्गाने ज्यावेळेस आंदोलन होत होतं, तर आमचे LLBचा एक विद्यार्थी आहे सोमनाथ सूर्यवंशी, हा अशाच पद्धतीने शांततेने रस्ता रोकोच्या याच्यात सहभाग झाला होता. पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून त्या तरुणांना घरांच्या बाहेर काढलं, अक्षरशः अमानुष मारहाण केली, त्याच्यामध्ये त्यांना जबर दुखापत झाली होती. police कोठडीमध्ये सुद्धा त्यांच्यावर खूप त्रास झाला. हा LLBचा विद्यार्थी, याची एक्झाम होती. police प्रशासनाला आणि संबंधित यांना तेथील आंबेडकरी समुदायाच्या पुढाऱ्यांनी विनंती केली की यांचे पेपर्स आहेत ते यांना सोडून देण्यात यावे, पण त्यांनी कुठली त्याचं ऐकलं नाही.
न्यायालयात सुद्धा त्यांना आपल्याला न्याय मिळाला नाही. त्याच्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर या दुर्दैवी मृत्यूला पूर्णतः भाजप सरकार, त्याच्यानंतर तेथील जे police प्रशासन जेलचं, त्याच्यानंतर police कस्टडीमध्ये ज्यांनी त्यांना मारहाण केलं, कोम्बिंग केलं ते police प्रशासन आणि तेथील जातीवादी पुढारी जे असतील ते सर्वतः याच्यात जबाबदार आहेत. तर या घटनेचा आम्ही dhule जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायी, ज्येष्ठ श्रेष्ठ महिला भगिनी तीव्र निषेध करतो आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही, याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचं पुनर्वसन करून त्यांना 50 लाखाची मदत तात्काळ जाहीर करावी, दोषींवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, संबंधित police अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर याची तीव्र प्रतिसाद येतील. तर आंबेडकरी अनुयायांशी सगळ्यांशी आम्ही चर्चा केल्यानंतर येत्या सोमवारी 23 तारखेला आम्ही dhule जिल्ह्यातनं मोर्चा काढणार आहोत. तर सर्व आंबेडकरी अनुयायांना आम्ही आवाहन करतो सर्व आंबेडकरी अनुयायांच्या मार्फत की शांततेने हा मोर्चा निघणार आहे. ते सोमवारी, पुढच्या सोमवारी सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सगळ्यांनी जमावे. हा मोर्चा एका पक्षाचा, संघटनेचा नसून आंबेडकरी समुदायाचा आहे आणि हीच ताकद दाखवण्याचा आणि न्याय मागण्याची वेळ आहे. सगळ्यांना एवढं बोलून मी दोन शब्द थांबतो. जय भीम, जय भारत.
दंगलखोर पोलिसांवर कारवाई, दंगलखोर पोलिसांवर कारवाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती ज्योती ज्योतिबा फुलेंचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, या police प्रशासनावर कारवाई, या मनुवादी फडणवीस सरकारचा, या मनुवादी फडणवीस सरकारचा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे police प्रशासनाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. आंतरवाली सराटी येथे झालेल्या आंदोलनादरम्यान मराठा समाजातील समाजबांधवांवर दाखल झालेले गुन्हे सरकारने शासन निर्णय काढून मागे घेतले. त्याचप्रमाणे परभणी येथील संविधानप्रेमी आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे शासनाने शासन निर्णय काढून तात्काळ मागे घेण्यात यावेत, या मागणीसाठी National Dalit Movement for Justice या संघटनेतर्फे 16 डिसेंबर रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही सादर करण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की परभणीतील विटंबना करणारा समाजकंटक हा माथेफिरू असल्याचं भाजपा नेते आणि शासन म्हणत आहे.
अजून याबाबत प्राथमिक स्वरूपात तपास झाला आहे. दोषारोपपत्र न्यायालयात दाखलही केलेलं नाही. आरोपीची नार्को टेस्ट, त्याचप्रमाणे ब्रेन मॅपिंग चाचणी यापैकी कोणतीही चाचणी झालेली नाही. मात्र असं असतानाही आरोपीला माथेफिरू म्हणणं म्हणजे त्याला क्लीन चिट दिल्यासारखंच आहे. आरोपीला वाचविण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई करावी इत्यादी मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. मागण्यांबाबत mumbai त आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर National Dalit Movement for Justice संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी ॲडव्होकेट विशाल साळवे, जिल्हाध्यक्ष मल्हार वाघ, सचिव हर्षवर्धन आखाडे, जिल्हा उपाध्यक्ष मोहन पवार, जिल्हा सूचना व प्रसारक विशाल केदार, राम जाधव, दत्तू कल्याणकर इत्यादींच्या सह्या आहेत.
आम्ही आत्ताच कलेक्टर साहेबांना एक निवेदन देऊन आलो आहे. त्या निवेदनाचा विषय असा होता की आंतरवली सराटी येथे ज्या मराठा बांधवांवर ज्या केसेस झाल्या होत्या त्या 2020च्या JRनुसार त्या केसेस मागे घेतलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही असा कलेक्टर साहेबांच्या निदर्शनात या निवेदनाद्वारे आणून दिलेलं आहे की परभणी येथे जे समाजकंटकांनी संविधानाची प्रतची जी तोडफोड केली आणि त्यानंतर भीम अनुयायांनी त्यांच्यावर जे काही दबाव तंत्र आणून शासनाला त्यांना अटक करण्यासाठी सांगितलं, तर उलट शासनाच्या लोकांनी किंवा पोलिसांनी त्या आंबेडकरवादी समाज बांधवांना अमानुषपणे असं लाठीचार्ज केला, काहींवर खोट्या केसेस केल्या. तर या JRनुसार त्यांनीसुद्धा त्या नको असलेल्या केसेस आणि खोट्या केसेस केलेल्या असतील तर त्या मागे घ्याव्या, नाहीतर NDMJ या संघटनेकडून त्यांना एक इशारा देण्यात येतोय की जर तसं केलं नाही तर धुळ्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांची कॅबिनेट मंत्री नियुक्ती झाल्याने धुळ्यात भाजपाचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. झाशीची राणी चौकातील जिल्हा भाजपाच्या कार्यालयासमोर फटाके फोडून आणि मिठाई वाटप करीत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भाजपाच्या नेत्या तथा माजी महापौर सौ कल्याणी अंपळकर, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, पवन जाजू, पृथ्वीराज पाटील, भीमसिंग राजपूत, शेखर कुलकर्णी, सुनील कपोले, प्रकाश उबाळे, संदीप बैसाने, ॲडव्होकेट किशोर जाधव, सुरेश बहाळकर, गणेश लाड, तुषार भागवत, अनिल सोनार, करण लोंढे, प्रसाद अमृतकर, डॉक्टर सुशील महाजन, जयंत वानखेडकर, छोटू थोरात, हिरामन गवळी, घनश्याम जोशी, ॲडव्होकेट चंद्रकांत जावळे, शिवाजीराव काकडे, नंदू ठोंबरे, अण्णा चौधरी, पंकज धात्रक, वैशाली शिरसाट, मयूर सूर्यवंशी, मोहिनी धात्रक, जीवन शेंडगे, हिरालाल मोरे यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
आज धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये माननीय जयकुमार भाऊ रावळ यांनी घेतलेल्या शपथविधीकरता जल्लोष करण्यात आला. जयकुमार भाऊ यांनी याच्या आधी खूप चांगले कामं dhule जिल्ह्यात करून दाखवलेले आहेत. यापुढेही जो काय अनुशेष भरून निघेल तो नक्कीच जयकुमार भाऊंच्या मार्गदर्शनात नक्की भरून निघेल. त्याकरता गिरीशभाऊ महाजन असतील, जयकुमार रावल असतील आणि आमचे अनुपभाई अग्रवाल सर्वच dhule शहराच्या विकासाकरता अग्रगण्य राहतील. धन्यवाद.
शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने मंत्रिमंडळात dhule खानदेशचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांचा काल मंत्रिपदाची जयकुमार भाऊंनी शपथ घेतली. त्या निमित्ताने आम्ही सर्वांनी जल्लोष केलेला आहे. भाऊंच्या माध्यमातून या खानदेशातील सर्व विकासाची कामं ही पूर्ण केली जातील आणि पूर्ण होतील ही आम्हाला अपेक्षा आहे. या मंत्रिमंडळासाठी सर्व मंत्री आमचे गिरीशभाऊ महाजन असतील, तसेच विशेष म्हणजे आमच्या 4 महिलांचा देखील मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे आणि इतर सर्व मंत्र्यांचा आम्ही भारतीय जनता पार्टी dhule महानगर यांच्या वतीने अभिनंदन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या धुळ्याच्या खासगी दौऱ्यावर आले असता भाजपा व्यापारी आघाडी व भाजपा जैन प्रकोष्ठतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. भाजपा शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या निवासस्थानी हा छोटेखानी भेटीचा कार्यक्रम झाला. याप्रसंगी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, भाजपा व्यापारी आघाडी प्रदेश उपाध्यक्ष हर्षकुमार रेलन, सचिव आशिष कुचिरिया, महेंद्र जैन, गणेश जैन आदी उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.